आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. Palus मध्यवर्ती प्रशासकीय इमारत अस्वच्छतेच्या विळख्यात; देखणी इमारत, पण दुर्लक्षामुळे अवकळा. पलूस येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारत परिसर सध्या अस्वच्छतेच्या गर्तेत अडकली असून परिसरात झुडपांचे साम्राज्य वाढलं आहे. याच बकाल आणि अस्वच्छ वातावरणात प्रशासकीय कारभार चालत आहे. या इमारतीत पलूस तालुक्यातील भूमी अभिलेख, कृषी सब रजिस्टर, सहाय्यक निबंधक, वन विभाग आणि ट्रेझरी कार्यालय अशा प्रमुख सहा कार्यालयांचा कारभार चालतो. मात्र अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे इमारतीला बकालपणा आल्याने कामासाठी येणाऱ्या नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. काँग्रेस नेते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रयत्नातून अन्य ठिकाणच्या कार्यालयांपेक्षा देखणी व सुसज्ज इमारत या ठिकाणी उभी राहिली होती. मात्र गेल्या काही वर्षापासून संबंधित अधिकाऱ्यांकडून या इमारतीच्या देखभालीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. इमारतीभोवती झुडपे वाढली आहेत, परिसर अस्वच्छ झाला आहे आणि इमारतीला अवकळा प्राप्त झाली आहे. या इमारतीत पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शौचालयांना दरवाजे नाहीत आणि त्यांची स्वच्छताही राखली जात नाही. इमारतीत अनेक दिवसापासून झाडू मारलेला नाही. यामुळे सर्वत्र अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरली आहे. इमारतीच्या दुरावस्थेमुळे मोडक्या आणि काचा फुटलेल्या खिडक्या, खराब दरवाजे, अस्वच्छ शौचालये, पिचकाऱ्यांनी रंगलेल्या भिंती तसेच इमारतीवरील गवत अशा गोष्टींनी पलूसच्या या देखण्या इमारतीची आता कुरूपतेकडे वाटचाल सुरू आहे. येथील अधिकारी अलिशान कार्यालयातून कामकाज पाहत असले तरी इमारतीचे रुपडे बदलावे अशी मागणी नागरिकातून जोर धरू लागली आहे. या प्रशासकीय इमारतीची तात्काळ सुधारणा व्हावी आणि परिसर नीटनेटका व्हावा अशी मागणी करत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड नंदकुमार हत्तीकर यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. इमारतीची सुधारणा न झाल्यास आंदोलन पुकारण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ स्वच्छता व दुरुस्ती करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
पलूस येथे प्रशासकीय मध्यवर्ती कार्यालयामध्ये स्वच्छतेचं अस्वच्छतेचं साम्राज्य सध्या जाणवत आहे. एकूणच इमारती कक्षामध्ये खूप लोकांचं येणं जाणं असतं की ज्या ठिकाणी करोडो रुपयांचा व्यवहार होतो, त्या ठिकाणी जनतेच्या सुविधांचा अभाव जाणवत आहे. सध्या पाऊस, यावर्षी पाऊस भरपूर झालेला असल्या कारणाने गवताचं साम्राज्य त्या इमारतीच्या ह्याच्यामध्ये लाभलेलं आहे. त्याच्यामुळे प्रचंड डासांची निर्मिती झालेली आहे आणि अस्वच्छतेचा अभाव असल्या कारणाने जनतेची तिथं प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे. त्यामुळं जनहितार्थ म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रशासनाचं लक्ष वेधावं या हेतूनं आम्ही आज संपर्क साधला असता तिथं आम्हाला असं दिसून आलेलं आहे. त्यामुळं या कामी प्रशासनानं त्वरित लक्ष घालून स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छतेची जनतेला हमी द्यावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल. भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं आम्हाला यासाठी तीव्र आंदोलन छेडावं लागेल.